Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आदिवासी ग्रामीण भागातील रुग्णांना आरोग्याच्या सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी नाशिक जिल्ह्यातील कळवण या तालुक्याच्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाची उभारणी करण्यात आली आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून या उपजिल्हा रुग्णालयात सोयीसुविधांचा अभाव असल्याचे चित्र नेहमीच समोर आले आहे. नादुरुस्त असलेले ॲम्ब्युलन्स, रुग्णालयातील उपकरणे, अधिकारी कर्मचारी यांचा अभाव तसेच बहुतांशी रुग्णांना नाशिक येथे रेफर करणे अशा अनेक अडचणींना रुग्णांना सामोरे जावे लागते आहे. त्यातच दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी दिवसा काही तास रुग्णालयाचा वीज पुरवठा खंडित झाल्याने बाल रुग्णांसह इतर ज्येष्ठ ना रुग्णांना उष्णतेचा त्रास सहन करावा लागला. बहुतांशी रुग्णांच्या नातेवाईकांना कपड्याने हवा घालावी लागली, परंतु वीज पुरवठा खंडित झाल्याने तेथे जनरेटरची देखील व्यवस्था करण्यात आली नसल्याचे रुग्णाचे नातेवाईक मळगावचे सरपंच सुखदेव बागुल यांनी सांगितले आहे.
मी सुखदेव बागुल. ज्यावेळेस उपजिल्हा रुग्णालय कळवण येथे मधी एंट्री केल्यानंतर माझं एक नातेवाईक पेशंट बघायला जात असताना जो काही अनुभव आला, मधी एंट्री करत असताना काही तासापासून लाईट जी गेलेली आहे, तर तिथे जे काही लाईटीवर फॅन चालतो ते फॅन मध्ये एंट्री करताना कुठल्याही प्रकारचं फॅन नाही, चालू नाही. तरी इथं जे काही इन्व्हर्टरची सोय असेल, जनरेटरची सोय असेल, ती कुठल्याही प्रकारची केली गेलेली नाही, ती पण चालू नाही. तरी पूर्ण बंद अवस्थेत रूममध्ये आहेत. तरी आपले जे काही लहान बाळ असतील, मुलं असतील, मुली असतील, ते पूर्ण त्यांचे माता असतील, नातेवाईक असतील, ते फडक्यांनी हवा घालत आहेत. तरी मला एक शासनाला कळकळीची विनंती आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाचे जे काही साहेब आहेत, शेख साहेब, यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी तात्काळ या ठिकाणी लाईट गेल्यानंतर जी व्यवस्था केली गेली पाहिजे ती तात्काळ व्यवस्था करावी अशी मी त्यांना विनंती करतो. शासनाला पण विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की ती तात्काळ करावी. धन्यवाद.
ही बाब बागुल यांनी तेथील वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी शेख यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर काही वेळाने वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. परंतु वारंवार या ठिकाणी असलेल्या रुग्णांना सोयीसुविधांअभावी वंचित राहावे लागते आहे. त्यावर शासनाने तात्काळ उपाययोजना करण्याचे आवाहन मळगावचे सरपंच सुखदेव बागुल यांनी केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुखदेव बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.